नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक. आपल्या पुढे येण्याच्या मागचा उद्देश की गार्डन्स ऑर्चर्ड्स म्हणजे काय आणि गार्डन ऑर्चर्डचा अर्थ काय. गार्डन ऑर्चर्ड म्हणजे झाडांची जी आपण लागवड करतोय ते विशिष्ट एक शोभनीय आणि त्यापासून मिळणारं उत्पादन दोघांचाही विचार करून आपण लागवड करतोय. त्याचं अंतर ठेवलं जात आहे आणि त्याचं झाडाचं आयुष्यमान ठरवून त्या हिशोबाने आपण त्याची लागवड करतोय. मित्रांनो, हे ऑर्चर्ड कशा पद्धतीने असावं, त्याच्यापासून मनाला किती समाधान मिळावं, यासाठी मी आपल्या पुढे जे ऑर्चर्ड्स लावलेले आहेत ते मी दाखवतोय. हे आमचं क्रांती बायोटेकचं ऑर्चर्ड्स आहे, फॉर्म्स आहे. या फॉर्मवर आम्ही ज्या पद्धतीने आंबा लावलेला आहे त्या आंब्याचं अंतर बघा, दोन आंब्याचं अंतर भविष्याचा विचार करून लावलेले आहेत. ही अतिशय डेन्स, अतिशय डेन्स, अति घन लागवड आंब्यामधली आपण बघू शकता या ऑर्चर्डमध्ये. आणि ही अतिशय घन लागवड लावण्यामागचा उद्देश काय, तर सांगायचं झालं मित्रांनो, ही लागवड आपण ज्या उद्देशाने लावतो आहे ती लागवड म्हणजे भविष्याच्या आणि यापासून शेतकऱ्यांना फायदा व्हावा, सोबतच क्रांती बायोटेकच्या मार्फत शेतकऱ्यांना नवीन पिकांची लागवडीची माहिती जावं आणि ती लागवडीची माहिती आम्ही घराघरात पोहोचवण्याचा मागचा उद्देश एकच असतोय, तो म्हणजे आपली जमीन विदर्भातील काही कसदार आहेत, काही ठिकाणी मध्यम हलक्या भारी असतील, पण आम्ही ज्या विदर्भामध्ये राहतो, पूर्व विदर्भात, ही पूर्ण काळी कसदार जमीन आहे. आणि या काळ्या कसदार जमिनीत आम्ही ज्या व्हरायटी लावलेल्या आहेत, ऑर्चिड तयार केलेले आहेत, बगीचा तयार केलेला आहे, तो कशा पद्धतीने आहे हे आम्ही तुमच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतोय की जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांची कुठेही फसवणूक होऊ नये. कारण एकदा आपण कोणतेही झाड लावल्यानंतर ते उपळता येत नाहीत आणि मन दुखतंय शेतकऱ्यांचं. आणि त्याच्यामुळे आपण सांगतोय की एक चांगलं प्लॅनिंग करून बगीचा लागवड करावं. आता बगीचा लागवड करताना कोणत्या कोणत्या गोष्टी महत्वाच्या? एक माती, दुसरं तिथे कोणती व्हरायटी घेणार, पाण्याची उपलब्धता, तिसरं बाजारपेठेची उपलब्ध, टेक्निकल गायडन्स देणारी टीम, या सगळ्यांचा विचार करून आपण बगीचाचा लागवड करावी. बगीचाची लागवड करत असताना त्या वातावरणात सुटेबल असणाऱ्या व्हरायटी, जाती ह्या अत्यंत महत्वाच्या आहे. त्या जाती आपण ज्या सिलेक्ट करणार त्या जाती कुठल्या आहेत ती लावायला पाहिजेत, कुठल्या जागेवर लावायला पाहिजे, किती अंतरावर ठेवायला पाहिजे, सोबतच त्यांचं लागवड झाल्यानंतर भविष्याच्या याने भविष्याचा विचार करून आपल्याला त्या सगळं प्लॅनिंग करायचं असते, नियोजन करायचं असते. आणि नियोजन झाल्यानंतर मित्रांनो त्याचं अंमलबजावणी. आता अंमलबजावणी करत असताना कोणतीही गोष्ट ही अतिशय महत्वाची असते शेतकऱ्यांसाठी, ती म्हणजे त्याचं खताचं व्यवस्थापन आणि त्याला वेळोवेळी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर त्याचं जे आपण अंतर ठेवतोय ते अंतर हे प्रॉपर वे असायला हवं, कारण एकदा झाड तयार झाल्यानंतर त्याच्या फांद्या किती मीठ आपसात जुळतील, त्याला प्रॉपर इरिगेशन पाहिजेत, सोबतच त्याची फळाची सेटिंग आली पाहिजे, क्वालिटी आली पाहिजे. या सगळ्यांचा विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रॉपर चांगल्या माणसाकडून गायडन्स घेणं गरजेचं असते आणि ती गायडन्स घेऊन आपण आपला बगीचा सेट करावा. सोबतच आज माझं 100 झाडं लावायची ऐपत असेल, पण भविष्यात माझी ही 200 वर जाऊ शकते, 500 वर जाऊ शकते, 1000 वर जाऊ शकते किंवा मी 10-20 एकर ऑर्चिड तयार करू शकतो, बगीचा तयार करू शकतो. त्यावेळेस एखादी झाड कुठे मध्यात येऊ नये त्या हिशोबाने नियोजन करून, प्रॉपर वे नियोजन करून आपण जर त्याची लागवड केली तर मी आपणास सांगू इच्छितो शेतकरी राजांनो की उद्या भविष्यात होणारं तुमचं कुठल्याही प्रकारचं नुकसान तुम्हाला टाळता येईल. सोबतच एखादी झाड लावतो आहे तर ती एजन्सी, जी एजन्सी तुम्हाला झाडं देणार आहे ती एजन्सी प्रॉपर आहेत का, त्यांच्याकडे खात्रीशीर रोपं आहेत का, ते टेक्निकल गायडन्स देण्यास समर्थ आहेत का, नाहीतर कुणी स्वस्तामध्ये झाड देते म्हणून आपण घेऊन घ्यायचं आणि काही कालांतरानंतर त्या झाडाला फळ लागू नये असं होऊ नये. सांगायचं तात्पर्य, बाजारपेठ हा सगळ्यात महत्वाचा एक सुद्धा बाजारपेठेत होणारी जी फसवणूक आहे ती टाळण्यासाठी आपल्या जवळच्या व्यक्तीकडून रिसर ओरिजिनल झाडं घ्यावी, त्याच्याकडे त्याचं फॉर्म बघायला जावं, त्याच्या फॉर्मवरती उपलब्ध आहे की ती बघायला जावं आणि ते लावल्यानंतर सगळेजण व्यवसाय करतात ही गोष्ट बरोबर आहे. काही लोकांचं असं म्हणणं असतं की हा व्यवसाय आहे तुमचा, तुम्ही आम्हाला झाडं देऊन द्याल मोकळे व्हाल. पण माझं एक सांगणं आहे मित्रांनो, जोपर्यंत आपण ओरिजिनल गुणवत्तेची रोपं लावणार नाहीत आणि त्याच्यापासून ओरिजिनल गुणवत्तेचं फळ मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला भविष्यात कुठल्याही कसल्याही प्रकारचं म्हणजे विश्वास होणार नाहीत. त्याच्यामुळे क्रांती बायोटेक असं आहे, टेक्निकल आहे की त्यांच्या फॉर्मवर तुम्ही जाऊन व्हिजिट देऊ शकता, तिथे वेगवेगळी कलमा बघू शकता, त्याला आलेलं बहार बघू शकता, त्याला लागलेले फळं बघू शकतात आणि ते बघितल्यानंतर तुम्ही विश्वास करून आपण पुढच्या नियोजन करावं. त्यांनी जेवढे फॉर्म्स तयार केलेले त्या शेतकऱ्यांकडे जाऊन त्यांच्याशी संपर्क साधावा, म्हणजेच आपल्याला कळून येईल की जे आपण तयार करतो आहे, ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवतोय तो खरंच विश्वासपात्र आहेत का, आणि तो जर विश्वासपात्र असेल तरच आपण त्याच्यावर विश्वास ठेवून लागवड करायला हरकत नाही. आता क्रांती बायोटेक जे देतो आहेत ते म्हणजे रोगमुक्त आणि ओरिजिनल मदर प्लांट्स देत असल्यामुळे विश्वासाने आम्ही सांगतोय खात्रीशीर की आमची रोपं हे महागडे आहेत, मार्केटपेक्षा महागडे आहेत, कारण आम्ही टेक्निकल गायडन्स देतो आहेत, आम्ही बाजारपेठ देतो आहेत आणि वेळोवेळी शेतातून मार्गदर्शन करतो आहेत. त्याच्यामुळे खात्रीशीर सांगतोय आम्ही ओरिजिनल देतो आहेत, हक्काने सांगतोय ओरिजिनल देतो आहे आणि ओरिजिनलच रोपं आम्ही शेवटपर्यंत देण्यास कटिबद्ध आहेत.
मी स्वतः या गोष्टीसाठी पूर्ण लक्ष देऊन लागवडी करून घेतोय. काळाची गरज आहे, त्या गरजेनुसार आम्ही काम करतो आहेत आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय की त्यांनी सुद्धा भविष्याच्या हिशोबानेच लागवडी करावं, कारण एकदा कुठलं झाड लावल्यानंतर ते मोठं झाल्यानंतर उपडून फेकणं फार कठीण असतंय. विश्वासाने लागवड करावं, विश्वासाचे रोपण यावं आणि विश्वासाने हक्काने सगळ्या गोष्टी टेक्निकल गायडन्स घेऊनच काम करावं. क्रांती बायोटेक ही संकल्पना घराघरात राबवण्याचा मागचा उद्देश एकच आहे की विश्वास, अधिकार आणि रोगमुक्त कलम, टेक्निकल गायडन्स आणि बाजारपेठ देण्याचं कार्य क्रांती बायोटेक करते. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा ही अपेक्षा.